चांगले चांगले कॉन्सेप्ट येऊन पण आज जर प्रेक्षक म्हणून तुम्ही फक्त साऊथ इंडियन सिनेमा तो छान आहे, मग तो कसाही असला, असं जर तुम्ही करत राहिलात आणि मराठी सिनेमाचं बुकिंगच तुम्ही केलं नाही, तुम्ही जर का विचार केला 500 रुपये कोण देणार मराठी सिनेमाला, मग आपणच प्रगती कसे करू मराठी माणूस म्हणून? मला असं वाटतं मराठी भाषेला प्राधान्य दिलं पाहिजे. तुम्ही मराठीतच बोला, तुम्ही इंग्रजी शब्द का वापरता? अरे पण तुम्ही प्रेक्षक म्हणून मराठी सिनेमा आधी बघा, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी येतात. एक प्रोड्युसर म्हणून, एक डिरेक्टर म्हणून तुम्हाला जर मराठी कलाकाराचं कौतुक नाहीये, पण त्याच्या 10 पटीने पैसे देऊन तुम्ही एखादा हिंदी चेहरा घेऊन येता, तर म्हणजे काय बोलतोय आपण हे? आणि मला असं खूप वाटतं, हे खूप कदाचित एक वेगळं स्टेटमेंट असावं, पण मला हे अनुभव आलेले आहेत की आपली माणसं आपल्याला खाली खेचतात.